बँक विमा पोस्ट कोळसा खाणी आणि महामार्ग तसंच बांधकामासारख्या विविध क्षेत्रातील जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी आणि कामगार आज देशव्यापी संपावर जाणार आहेत त्यामुळे देशभरातील विविध सेवा विस्कळीत होण्याची शक्यता दहा केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहयोगी संस्थांनी हा संप पुकारलेला आहे सरकारच्या कामगाराविरोधी शेतकरी विरोधी, विरोधी आणि कारखानदार समर्थक धोरणांना विरोध करण्यासाठी भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे देशभरातील पंचवीस कोटी कर्मचारी या बंदमध्ये सहभागी होतील शेतकरी आणि ग्रामीण कर्मचारी धरण आंदोलनमध्ये भाग घेणार आहेत तर संघटनांच्या काय नेमक्या मागण्या आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून चार कामगार संहिता रद्द करावी सार्वजनिक उपक्रम आणि सेवांचं खासगीकरण थांबवावं किमान वेतनाची हमी द्यावी सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा मिळावी कंत्राटीकरणावर बंदी आणावी कायमस्वरूपी नोकऱ्यांसाठी आग्रह धरण्यात आलेला आहे भारतीय कामगार परिषदेची पुनर्स्थापना करावी अशी देखील मागणी आहे आरोग्य शिक्षण क्षेत्रामध्ये सरकारी वाढ करा अशी देखील मागणी आहे जवळपास पंचवीस कोटी कामगार कर्मचारी या देशव्यापी संपामध्ये सहभागी होणार आहेत त्यामुळे अनेक व्यवहारांवर देखील आज अडचणीमध्ये अडचणी येणार आहेत अनेक व्यवहार बंद देखील होण्याची शक्यता आहे आज भारत बंदची हाक देण्यात आलेली आहेत अनेक सेवा कोलमडणार आहेत जवळपास कोटी या संपामध्ये भाग घेणार आहेत सरकारच्या धोरणाविरोधामध्ये हा संप पुकारण्यात आलाय देशभरातील विविध सेवा आज विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जातीय सरकारच्या धोरणांविरोधामध्ये आज भारत बंदची हाक देण्यात आली आहे बँक पोस्ट बांधकाम कर्मचाऱ्यांचा या संपामध्ये सहभाग असणार आहे जवळपास पंचवीस कोटी कामगार कर्मचारी या सहभागी होतील विविध मागण्या या संघटनांकडून करण्यात आलेल्या आहेत शेतकरी आणि ग्रामीण कर्मचारी धरणे आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत असं देखील कळत आहे देशभरातील पंचवीस कोटी कर्मचारी बंदमध्ये सहभागी होतील सरकारच्या कामगार विरोधी शेतकरी विरोधी आणि कारखानदार समर्थक धोरणांना विरोध करण्यासाठी या भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे या संप दरम्यान काय बंद असेल पाहूया बँकिंग सेवा विमा कंपन्यांची काम पोस्ट ऑफिस महामार्ग आणि रस्ते बांधकाम ओळसाखाण्यांची कामं आणि सरकारी बसेस सरकारी कारखाने आणि कंपन्यांचे उत्पादन तर काय सुरू असणारे हे देखील पाहूयात तर अनेक सेवा यामुळे आता विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवलेली आहे बँकिंग सेवा बंद असणार आहे विमा कंपन्यांची कामं देखील बंद असतील पोस्ट ऑफिस सोबतच कोळसाखाण्यांची कामं देखील बंद असतील आणि याच संपादरम्यान नेमकं काय काय सुरू असेल हे देखील पाहूयात खाजगी कंपन्या आणि रुग्णालय सुरू असणार आहेत विमा कंपन्यांची कामं वैद्यकीय आपत्कालीन सेवा खासगी शाळा आणि महाविद्यालय आणि ऑनलाईन सेवा देखील सुरू असतील